निवडणूक रोखे म्हणजे खंडणीच, पंतप्रधान मोदी सामान्य जनतेचे पैसे लुटतात. ठाण्यातील रोड शो नंतर झालेल्या संवादात rahulgandhi यांचा हल्लाबोल. मोदी फादर ऑफ करप्शन तर ईडी अधिकारी भाजपचे वसुली एजंट, संजय राऊतांचा हल्लाबोल. भारत जोडो न्याय यात्रेनिमित्त राऊत बंधूंची बॅनरबाजी. बॅनरवरून उद्धव ठाकरे यांचा फोटो गायब, rahulgandhiंचा देश का नेता असा उल्लेख. वंचित सोबत न आल्यास मविआचा प्लॅन बी, तेवीस पंधरा दहाचा फॉर्म्युला ठरला. सतरा मार्च नंतर जागा वाटप जाहीर होणार, सिल्वर ओकवर बैठक. राज्यात आणखी एका काका पुतण्या संघर्षाची शक्यता, स्वरूप जानकर माढा लोकसभा लढवणार, सूत्रांची माहिती. दिल्लीत आज महायुतीच्या जागावाटपाची अंतिम बैठक, जागावाटपाचा दहा जागांवरील तिढा सोडवण्याचे प्रयत्न. मी संन्यास घेणार नाही, जेव्हा ठरेल त्यावेळी बघू, उमेदवारीवरून खासदार उदयनराजे यांची आक्रमक भूमिका. ठाकरे गटाचं राहणार, अंबादास दानवे यांचं स्पष्टीकरण. गेल्या दहा वर्षांपासून लोकसभेसाठी इच्छुक असल्याची ही माहिती. चंद्रकांत खैरे यांनी सतत डावलल्याचा केला आरोप. अजित पवार यांच्यामुळे किडनीचे आजार, शिवतारे यांचा गंभीर आरोप. पुण्यातील रुग्णालयात उपचार सुरू. दीपक केसरकर, राहुल शेवाळे यांच्याकडून प्रकृतीची विचारपूस. कथित मद्य घोटाळा प्रकरणी अरविंद केजरीवाल यांना अटकपूर्व जामीन मंजूर. पंधरा हजारांच्या जात मुचलक्यावर जामीन. ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये चेंगराचेंगरी. सामन्यादरम्यान सेलिब्रिटींना बघण्यासाठी प्रेक्षकांची मोठी गर्दी, अनेक जण जखमी.